सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यासाठी अकरा मे रोजी मतदान होणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मतमोजणी होईल. गेल्या कित्येक निवडणुकांपासून या कारखान्याची बिनविरोधी परंपरा यावेळी मोडेल अशी शक्यता वाढली आहे. आमदार अमोल खताळ यांनी सभासदांच्या गाठीभेटी सुरू केल्या असून मंत्री विखेंच्या साथीने त्यांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे जोर्वे गटातून स्वतः फॉर्म भरून बाळासाहेब थोरात यांनीही हम भी किसीसे कम नहीं हे दाखवून प्रचाराचा श्रीगणेशा केला आहे. निवडणूक झालीच तर कारखान्यात सत्तांतर होईल की पुन्हा थोरातांच्याच ताब्यात कारखाना राहील, याच विषयीचे आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यावर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचे गेल्या अनेक वर्षापासून एक हाती वर्चस्व राहिले आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत बदललेल्या समीकरणानंतर थोरात यांना यंदाची कारखान्याची निवडणूक जड जाईल अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांना विखे गटाची साथ मिळत असून ते पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढविणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. संगमनेर, अकोले आणि काही प्रमाणात सिन्नर तालुक्यात संगमनेर कारखान्याचे कार्यक्षेत्र आहे. या तिन्ही तालुक्यातील सुमारे दोनशे पंचेचाळीस गावांचा या कार्यक्षेत्रात समावेश होतो. कारखान्याला एकवीस सदस्यांचे संचालक मंडळ आहे. कारखान्याच्या पाच गटांमध्ये सभासद आहेत. या कारखान्याची साडेसात हजार मेट्रिक टन ऊस गाळप क्षमता असून जिल्ह्यात ऊसाला सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून संगमनेर कारखान्याची ओळख आहे. सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन व सर्वाधिक साखर निर्यात यामध्ये कारखान्याला आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. कारखान्यामध्ये मळीपासून अल्कोहोल निर्मिती करून एथेनॉल निर्मिती केली जाते. तसेच तीन मेगावॉट वीज निर्मिती येथे केली जाते. एकंदर सर्व बाबतीत कारखाना अव्वल ठरला आहे. परंतु आता एवढा दैदिप्यमान कारभार असणारा हा कारखाना थोरातांकडे राहील का, असा प्रश्न विचारला जात आहे. कारखाना निवडणुकीमध्ये आमदार अमोल खताळ हे मंत्री विखेंची साथ घेऊन शेतकरी परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून निवडणूक लढविणार आहेत. परंतु राजकारणाचा सुमारे चाळीस वर्षाचा अनुभव पाहता बाळासाहेब थोरातांच्या हातातून कारखाना काढून घेणे वाटते तेवढे सोपेही नाही. बाळासाहेब थोरात काही दिवसांपूर्वीच आपल्या संचालक मंडळाला सूचना देत सभासदांमध्ये जनसंपर्क वाढविला आहे. कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतः बाळासाहेब थोरात यांनी लक्ष घालून सभासदांचा संपर्क सुरू केला आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याने बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल सभासद वर्गामध्ये काही प्रमाणात सहानुभूतीही दिसून येते. कारखान्याच्या प्रत्येक गटातील प्रत्येक कार्यकर्त्यांना थोरातांनी कारखान्यावर संचालक अथवा तज्ज्ञ संचालक म्हणून वेळोवेळी संधी दिली आहे. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांच्या बाजूने वातावरण असल्याचे चित्र आहे. कारखान्याच्या निवडणुकीचा अंदाज घेऊन बाळासाहेब थोरात यांनी तळेगाव आणि जोर्वे गटातील नाराज कार्यकर्ते आणि सभासदांशी संपर्क करून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येते.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखाना, राजहंस दूध सहकारी संस्था, संगमनेर दूध सहकारी संस्था, अमृतवाहिनी शिक्षण संस्था या संस्थांच्या संचालक मंडळावर सामान्य कार्यकर्त्यांना घेतले जात नाही अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती. त्याच चर्चेच्या नाराजीतून थोरातांना विधानसभेला फटका बसला. विधानसभा निवडणुकीत तळेगाव आणि साकूर भागातून बाळासाहेब थोरात यांना कमी मतदान मिळाले होते. जोर्वे गटानेही थोरातांना अपेक्षित साथ दिली नाही. परंतु आता कारखाना निवडणुकीत थोरातांनी मागे झालेल्या सगळ्या चुका दुरुस्त करत नव्या दमाने तयारी केल्याचे दिसत आहे. विधानसभेत जे झाले त्याचे आत्मपरीक्षण थोरातांनी गेले तीन चार महिने केले. त्यामुळे कारखाना निवडणुकीत थोरात विरोधकांना सहज विजय मिळवता येईल अशी शक्यता खूपच कमी वाटते. गेल्या वेळी अति आत्मविश्वास नडलेले थोरातांचे कार्यकर्ते मात्र कारखाना निवडणुकीत आतापासूनच सावध झाल्याचे चित्र आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर आमदार अमोल खताळ गटही काही दिवसांनी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच रंगतदार होईल हे मात्र नक्की. मित्रांनो, थोरात कारखान्यात सत्तांतर होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.